तुम्ही अशा प्रकारे तुमच्या राहत्या घरात पंचाग्नी निर्माण करून त्याचा लाभ घेऊ शकता. हे सहा त्रिकोण सहा चक्रांचं प्रतीक आहेत. तुम्ही फक्त हे असं दिवसातून सहा ते आठ तास तेवत ठेवा, मग आकाशतत्व प्रबळ होईल. जर आजारी लोकं असतील, वाढत्या वयातली मुलं, वृद्ध लोकं, हे त्यांच्यासाठी विलक्षण फायद्याचं ठरेल. प्रत्येक मनुष्याला त्याचं स्वतःचं हवं असतं, त्याचं स्वतःचं पाणी नक्कीच. जर तुमच्या शेजारी बसलेलं कोणी तुम्हाला आवडत नसेल तर तुम्हाला स्वतःची हवा पाहिजे असेल. जेव्हा तुम्ही बघता की तुमच्या आजूबाजूचे सगळेजण तुमच्या एवढे उत्साही नसतील, तुमच्या विकास परमोच्च संभावनेसाठी, मग तुम्हाला तुमच्या स्वतःचा अग्नी हवा असतो. तुम्हाला एकाच अग्नीच्या सान्निध्यात बसायचं नाहीये. एक साधू कधीच ग्राहस्थ लोकांसोबत अग्निभोवती बसणार नाही. त्याला त्यांच्यासोबत बसायचं नाहीये, त्याला तो संपर्क नकोय. त्या पातळीवर अशा लोकांसोबत जे शरीराच्या मार्गामध्ये गुंतलेले आहेत, म्हणून त्याला त्याच्या स्वतःचा अग्नी हवा असतो. त्याला संपर्क साधायचा आहे तो फक्त अशा शक्तींसोबत ज्या त्याच्या पलीकडच्या आहेत. संपर्क म्हणजे बोलणं नाही, तो इतर लोकांशी बोलत असेल, पण त्याला त्याच्या ऊर्जा सगळ्यांसोबत मिसळायला नकोयत. त्याला त्याचे सूक्ष्म पैलू, त्याच्या उपस्थितीचे आणि अस्तित्वाचे सूक्ष्म पैलू त्याला इतरांसोबत मिसळायला नकोयत. कारण जेव्हा तुम्ही अग्निभोवती बसता तेव्हा कुठल्या तरी प्रकारे तुम्ही मिसळता एकमेकांसोबत. तुम्हाला जर तुम्ही एका ठराविक गुणाच्या दिशेने वाटचाल करत असाल, एक साधू ज्यांनी स्वतःच्या जीवनावर एक ठराविक प्रभुत्व मिळवलंय, त्याला इतर कोणासोबतही बसायचं नसतं. त्याला त्याचा स्वतःचा अग्नी पाहिजे असतो आणि त्यासोबत बसायचं असतं, कारण त्याला संपर्क करायचा असतो तो फक्त ईश्वरासोबत, इतर कोणासोबत नाही. म्हणूनच त्याची वैयक्तिक धुनी असते. आणि या धुनी वेगवेगळ्या प्रकारे केल्या जायच्या. अगदी साधी धुनी जी असते ती म्हणजे
Panchagni.
पंचाग्नी. पंचाग्नी साधना असते, पंचाग्नी मंत्र असतात, पंचाग्नी क्रिया असतात. आपण आपण तुम्हाला प्रयोग करायला लावू शकतो. तुमच्या घरात एक छोटा पंचाग्नी तयार करा आणि बघा तुमचं घर कसं बदलून जातं ते. समजा तुम्हाला एक ध्यानमय जागा निर्माण करायची असेल तुमच्या घरात किंवा असं म्हणूया, तुमच्या घरी वृद्ध लोक असतील किंवा लहान मुलं असतील घरामध्ये, किंवा कुणी जर आजारी असेल, मग अगदी नेहमीसाठी एक अनुकूल वातावरण निर्माण करायला सुद्धा तुम्ही हे करू शकता. तुम्ही सगळी पाच तत्व वापरता हे करण्यासाठी. तुम्ही असं करा, मी काही मोठा चित्रकार नाहीये, पण प्रयत्न करतो. तर तुम्ही फक्त चार त्रिकोण काढा, दोन वर केंद्रित त्रिकोण, दोन खाली केंद्रित त्रिकोण. असं समजा तुम्ही ते दहा बाय दहा अंतरावर ठेवले, दहा फूट बाय दहा फूट किंवा सहा फूट बाय सहा फूट किंवा जेवढी जागा तुम्हाला निर्माण करायची असेल, आणि मध्ये दोन त्रिकोण आहेत एकमेकात गुंतलेले, ज्यामुळे एक अनाहताची चांदणी निर्माण होते. तुम्ही हे पीठ वापरून काढू शकता, तांदळाचं पीठ, किंवा तुम्ही हे धान्य वापरून काढू शकता, कुठली डाळ किंवा नुसते तांदूळ वापरून. तुम्ही नुसती आकृती करू शकता किंवा पूर्ण भरू शकता. महत्वाची गोष्ट अशी आहे की असं काहीतरी वापरा जे धरतीच्या जवळचं आहे. तुम्ही अगदी बारीक लाल माती सुद्धा वापरू शकता हे करायला. तर एकूण इथे सहा त्रिकोण आहेत. हे सहा त्रिकोण सहा चक्रांचं प्रतीक आहेत, कारण सातव्या चक्राबद्दल तुम्ही अशा पद्धतीने काही करू शकत नाही. ही सहा चक्र आहेत आणि पाच तत्व आणि पाच वेगवेगळे अग्नी. तुम्ही एक प्लेट घ्या, तांब्याची असली तर चांगलं, किंवा कुठल्याही धातूची प्लेट. त्यामध्ये पाणी भरा आणि त्यामध्ये एक दिवा ठेवा. तुपाचा दिवा किंवा वनस्पती तेलाचा दिवा. तिळाचं तेल असलं तर चांगलं. तीळ उष्णता निर्माण करतात. हिवाळ्यामध्ये संपूर्ण दक्षिण भारतात लोक खूप तीळ खातात शरीरात उष्णता निर्माण करण्यासाठी. तीळ प्रचंड प्रमाणात उष्णता निर्माण करतात. तर तिळाचं तेल किंवा तूप किंवा इतर कुठलंही वनस्पती तेल आणि पाच दीप ज्यांच्या भोवती पाणी आहे. तुम्ही फक्त दिवसातून हे सहा ते आठ तास तेवत ठेवा. मग या जागेमध्ये एक ठराविक प्रकारची आभा निर्माण होईल. तिथलं आकाशतत्व जास्त प्रबळ होईल. जर आजारी लोक असतील, वाढत्या वयातली मुलं, वृद्ध लोक, त्यांच्यासाठी हे चमत्कार घडवू शकतं. किंवा जर तुम्हाला ध्यान करायचं असेल, तुम्हाला ध्यानमय जागा निर्माण करायची असेल तर हे सुंदररित्या काम करेल. तुम्ही असंच स्वतःसाठी अशी जागा निर्माण करू शकता दररोज. तुम्ही जर हे तेवत ठेवलं सहा ते आठ तासांसाठी आणि मग तुम्ही ते काढू शकता आणि तिथे बसू शकता किंवा तुम्ही कायमची सोय करू शकता. तुम्ही हे एखाद्या कापडावर करू शकता आणि पाहिजे तेव्हा तिथे ठेवू आणि काढू शकता, किंवा तुम्ही हे तसं ठेवूनही तिथे बसू शकता. यामध्ये काहीच अडचण नाहीये. तुम्ही ते तिथेच ठेवू शकता आणि तसं बसू शकता. यातून खूप लाभ होऊ शकतो, कारण हा एक मार्ग आहे पंचाग्नी व्यवस्था नियंत्रित करण्याचा. जर कुणाला यासंबंधित मंत्र आणि क्रिया शिकायच्या असतील तर ते शक्य आहे, पण त्यासाठी वेगळ्या प्रकारचा सहभाग आणि लक्ष द्यावं लागेल. पण हे असं काहीतरी आहे जे सगळेच करू शकतात. तर तुम्ही अशा प्रकारे पंचाग्नी निर्माण करू शकता तुमच्या स्वतःच्या घरामध्ये आणि त्याचा लाभ घेऊ शकता. का सद्गुरू एवढे विधी सांगायला लागले? ते आधी म्हणत होते कुठल्याही विधींची गरज नाही, सगळं काही आतून करता येऊ शकतं. हो, शंभर टक्के. जर तुम्ही जर तुम्हाला अंतर्मुख कसं व्हायचं माहिती असेल आणि हा सर्वाग्नी तुमच्या आत रोखून ठेवू शकलात, जो विश्वातल्या प्रत्येक गोष्टीला स्पर्श करतो, मग कुठल्याच गोष्टींची गरज नाही. तुम्ही जिथे कुठे बसाल ती सर्वात अनुकूल जागा असेल. तुमची निव्वळ उपस्थिती या सगळ्या व्यवस्थांहून लाखपट चांगली काम करेल. पण जर ते नसेल तुमच्याकडे, मग बाह्य मदत वापरण्यात काहीही चूक नाही. जर तुम्ही अशा अवस्थेत असाल की तुमच्या असण्याची रीत तुमच्या भोवतालच्या कशानेच प्रभावित होणार नाही, मग तुम्हाला कुठल्याही विधीची गरज नाही. आत जे आहे ते सगळ्याची काळजी घेईल.